नाशिक शहरात पुन्हा एकदा गुन्हे शाखेच्या तपास कौशल्यानं मोठी कामगिरी उलगडली आहे. अंबड पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी प्रकरणात तब्बल 20 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी उघडकीस आली आणि ते जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालंय. ही चोरी 22 ते 30 ऑक्टोबर दरम्यान सिडको परिसरातील दादा नयम बंगला, सिद्धिविनायक कॉलनी येथे झाली होती, ज्या सौ वंदना अहिरे यांच्या घरातील 160 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरले गेले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर नाशिक रोड युनिट गुन्हे शाखा नाशिक शहरनं समांतर तपास सुरू केला. CCTV footage, मानवी संसाधन आणि तांत्रिक तपास यांच्या जोरावर चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेतला गेला. दीपक अहिरे या गुर नावाच्या व्यक्तीने चोरी केलेले सोने महेश पिंगळे यांच्याकडे विक्रीसाठी दिल्याचं उघड झालं. महेश पिंगळे याला देवी चौकातून दबा धरून पकडण्यात आलं. त्याच्या माहितीनुसार जगतापवाडी सातपूर येथे एका घराची झडती घेण्यात आली. तिथून 20 लाख रुपये किमतीची सोन्याची लगड आणि 15,000 रुपये चे घरफोडीचे साहित्य जप्त करण्यात आले. या घराचे मालक गणेश मारुती भंडारी हा सराईत घरफोडी करणारा गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं. सन 2014 पासून तो नेपाळ मार्गे पळून जाण्याचे ओळखला जात होता. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि त्यांच्या पथकानं केली आहे. नाशिक रोड गुन्हे शाखेच्या धडाकेबाज कामगिरीमुळे घरफोडीच्या गुन्ह्याला मिळाला मोठा धक्का. नागरिकांनी यशस्वी कारवाईचे स्वागत केले. नाशिक खबर.